shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिना हा सुरू होणार आहे. या वैशाख अमावस्येचा प्रारंभ दुपारी 12:12 होणार आहेत आणि समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 मेला सकाळी 8:32 होणार आहेत आणि म्हणून ही अमावस्या तिथी 2 दिवस साजरी केली जाणार आहे. परंतु आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत तर त्या सोमवारीच करायच्या आहेत, कारण सोमवारी संपूर्ण दिवस अमावस्या तिथी ही असणार आहे आणि म्हणून या दिवशीच आपल्याला जे काही उपाय आणि सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही अमावस्या सर्वश्रेष्ठ मानली जाते. आपल्या हिंदू धर्मात यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व दिलं आहे. हा दिवस भगवान शिव आणि पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान केले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केले जाते. असे मानले जाते की यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो, ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. सोमवार हा महादेवाला समर्पित दिवस आहे आणि या दिवशी महादेवाची उपासना केल्याने मनाला शांती मिळत असते, जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येला दान केल्याने, पूजा केल्याने पापांचा नाश होतो, तसेच सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना देखील समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईटच घडतात. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. मग हा दिवस वाईट कसा असू शकतो? फक्त या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात. पृथ्वीवरती संपूर्ण अंधार असतो आणि अंधारामध्ये ज्या तांत्रिक क्रिया आहेत तर त्या जास्त करून केल्या जातात आणि म्हणून पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जेसोबतच नकारात्मक ऊर्जा देखील तेवढीच प्रवाहित असते आणि त्यामुळे याचा वाईट परिणाम जो आहे तर तो खास करून लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती होत असतो आणि म्हणून सर्वांना हा दिवस वाईट वाटतो. परंतु खरं तर पहा, या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा जर केल्या तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला परिणाम घडत असतो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप असते आणि त्याच दिवशी जर आपण उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. भगवान शिव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आंब्याची पानं धार्मिक विधींमध्ये आणि शुभ कार्यांमध्ये वापरली जातात, कारण त्यांना शुभ आणि पवित्र मानले जाते. या पानांचा वापर हनुमानांना, महादेवाला देखील प्रसन्न करण्यासाठी केला जातो. आंब्याची पानं ही देवांच्या अवयवांचे प्रतिनिधित्व करतात आणि हीच आंब्याची पाने देवी लक्ष्मीचे एक शक्तिशाली प्रतीक देखील मानली जातात, जी समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक आहे. या आंब्याच्या पानांचा संबंध भगवान श्री गणेशाशी आहे, जे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. आपल्या पुराणात असे म्हटले आहे की या दिव्य भावंडांना आंब्याची विशेष आवड होती आणि म्हणूनच कोणत्याही पूजेमध्ये आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरली जातात. हिंदू धर्मात आंब्याची पाने ही अत्यंत शुभ मानली जातात आणि म्हणूनच या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. तसेच या दिवशी आपण काही उपाय जर केले तर या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी ठरत असतो. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकतो. तसेच आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर ती संकटे देखील दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, इडापिडा असेल, घराला कोणी करणी बाधा केलेली असेल आणि यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये आजारपण आहे, कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही किंवा कुटुंबामध्ये सतत संकट, दुःख, अडचणी येत असतील तर या दिवशी मी तुम्हाला एक उपाय सांगते, तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पानं जी आहेत तर ती आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची. प्रत्येक पानावर तुम्हाला जय श्रीराम असे कुंकवाने लिहायचं आहे. कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाका, त्याचा गंध तयार करा आणि गंध तयार करून प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर या 11 पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहील आणि घरात सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी हे तोरण तुम्ही लावल्यानंतरनं फक्त 2च दिवस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. ते सुकल्यानंतरनं लगेच काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जेव्हा आपण हे तोरण लावतो तेव्हा त्यामधून खूप जास्त सकारात्मक ऊर्जा येत असते, परंतु जर हे तोरण सुकलं, वाळून गेलं तर यातून नकारात्मक ऊर्जासुद्धा येत असते. त्यामुळे जोपर्यंत ते चांगलं फ्रेश आहे तोपर्यंतच ठेवायचं आहे. सुकलेलं तोरण हे कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, यामुळे आपल्या घरामध्ये दोष निर्माण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे, somvar आहे, भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो टिकत नसेल, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, सतत इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. एकावरती एक तुम्हाला ही 11 आंब्याची पानं ठेवून एका धाग्याने बांधून घ्यायची आहेत. यानंतर थोडंसं मध घ्यायचं आहे, मधामुळे तुम्हाला ही पानं बुडवायची आहेत. अगदी थोडं थोडं मध या पानांच्या शेंड्याला लागेल असं मध तुम्हाला त्या पानांवरती लावायचं आहे. यानंतर ही 11 आंब्याची पानं आणि एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे.
महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि ही 11 आंब्याची पाने मधामध्ये बुडवून तुम्हाला शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीचे स्थान आहे तर तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या उपायाने पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतात आणि घरात सुख शांती नांदत असते. आता शिवलिंगावरती अशोक सुंदरीचे स्थान कुठे आहे हे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे, तर याच ठिकाणी तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकरांची मुलगी आहेत आणि ती एक देवी आहेत आणि म्हणून जर या दिवशी आपण ही पानं जर तिला अर्पण केली तर आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपण भगवान हनुमानांची देखील पूजा करत असतो. हनुमानाला शेंदूर, रुईच्या पानांची माळ देखील या दिवशी अर्पण केली जाते. परंतु या दिवशी तुम्हाला हनुमानाच्या या पूजेसोबतच जी आंब्याची पानं जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत. 2 आंब्याची पानं घ्यायची, त्या पानावरती चंदनाने जय श्रीराम लिहायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. जर तुम्ही अमावस्येला हा उपाय जर केला तर हनुमानांची कृपा तुम्हाला प्राप्त होते आणि तुमच्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. जर तुमच्यावरती संकट येत असेल, शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल तर तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये एक तुम्हाला आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने हे गंगाजल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी एका ग्लासमध्ये घ्यायचं, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या करंगळीजवळचं बोट म्हणजेच अनामिका हे बोट तुम्हाला त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये ठेवायचं आहे. एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला त्या आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपलं घर जे आहे तर ते पवित्र होतं. आंब्याची पानं देखील पवित्र मानली जातात आणि यामुळे जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातले सर्व दोष नाहीसे होतात, घरात सुख समृद्धी नांदते, जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि आपलं घर हे पवित्र राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.